ऐका ना दादा, एक ग्लास निरा द्या.
हा हा,
हा असं असं
कसं आहे
मस्त आहे हो.
मग असणारच माणसं निरज मस्तच असतं म्हाताऱ्या.
हा
दर्शन साहेबांना विचार, ते कायम इकडे येतात निरा प्यायला.
हा अच्छा अच्छा
अरे तेच नाही आहेत, ते आपल्या सुनेला पण घेऊन येतात.
अच्छा अच्छा.
ऍक्च्युली दर्शन साहेब जे आहेत ना,
स्किटमधलं बोला, स्किटमधलं आता. आ बरं वाटलं. आयुष्यामध्ये एवढं गरम झालं ना, का ऊन तापलं माहिती आहे.
अरे ज्याला कबर उन्हाला म्हणजे जाम असणारच ते बरं है ना.
हो thank you. चला
हा
येतो.
पैसे
कसले पैसे?
तुझ्या बापाने माझ्या बापाकर तुझ्या आईच्या बालकपणासाठी काही पैसे उधार घेतले होते ते दे.
अच्छा हो, मला काय आठवत नाही आता.
अरे वसाऱ्या गटा गटा इथे प्यालाच ना निरा, त्याचं पैसे दे. म्हणे दहा रुपये दे आणि मोकलं चल.
किती?
एकावर पूज्य दहा दहा रुपये दे न मोकलं चल.
ऍक्च्युली मॅडम पैसे नाही तो, सॉरी, मी नंतर देऊ पैसे.
नंतर नाही, नंतरला अंतर. इकडं पैसे दिल्याशिवाय मी तुला सोडणार नाही करून.
आणि मी पळून गेलो तर?
मग तुला काय वाटतं पुढचं आठ मिनिट माझ्याकडे एकट्यानेच किट होईल?
नाही, मी थांबतो.
हा दहा रुपये माफ केले जा.
नाही नाही नाही, मी नाही कोणाचे पैसे ठेवत. मी पैसे मी पैसे देणार. एक काम करा, हे घड्याळ बघा, हे घड्याळ, हे माझं फार मोलाचं घड्याळ, तुम्ही ठेवा.
हे गाड्याला तर काय मग
जरा तुम्ही ठेवा. दोन हजार दहा रुपये किंमत आहे.
याची
एक काम करा, दहा रुपये निराचे कट करा आणि वरचे दोन हजार मला द्या.
ये परफेक्ट बोललंस, एकदम करेक्ट बोलस वसरे.
दोन हजार मला.
ए दोन हजार रुपये घे.
Thank you.
आणि बघ हे आता घड्याळ माणसं जायला.
हां हो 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 हो
हा ऍक्च्युली मला हे घड्याळ घ्यायचंच होत.
हां, पैसे मिळाले ना तुम्हाला?
हो बोलून तुला पैसे दिल्याशिवाय तुला सोडणार नाही म्हणून.
हो. आता ह्या आनंदात एक निरा पाजा ना मला.
हा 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 वाचतो ना रे वसरे. हा
Thank you. काय बरं वाटतो. Thank you. हे घ्या पैसे घ्या,
हा हे काय
निराचे पैसे घ्या, दहा रुपये घ्या आणि एकोणीसशे नव्वद रुपये मला परत द्या.
तू वसरे दहा रुपयासाठी आता एकोणीसशे नव्वद रुपये कुठून आणू मी?
नाही नाही घ्या ना.
फिर फिरी देऊन टाकलं तुला निरा.
नाही फ्री बी नाही, मी कोणाचं फुकट खात नाही, तुम्ही घ्या मला एकोणीस.
अरे पण कुठून आणू? अरे सुट्ट्या नाही तर माझ्याकडे, कुठून आणू मी सुट्टे?
शी, तुम्ही ही घड्याळ घेतलं ना माझ्याकडून, म्हणजे दोन हजार दहा रुपये किंमत होते बरोबर?
हा हो
पण आता ते तुम्हाला दिलं सेकंड हँड झालं ना, म्हणजे अर्धी किंमत झाली त्याची आता, म्हणजे एक हजार पाच रुपये.
हा बरोबर. हा
तुम्ही काम करा, त्यातले दहा रुपये निराचे कट करा आणि नऊशे पंच्याण्णव आणि हे घड्याळ मला परत द्या.
हा बरं, हे घड्याळ घे.
Thank you.
Actually नऊशे पंच्याण्णव रुपये माझ्याकडे सुट्टे नाही आहेत.
हां
मी पाचशे पाचशेचे तुम्हाला हजार रुपये देतो, तुम्ही पाच रुपये द्या.
हां, मी कुठून देऊ? मी सगळे पैसे दिले ना तुम्हाला.
माझे पाच रुपये लॉस होईल बसार्या, पाच रुपये दे म्हणा.
शी, मला विचार करायला जरा थोडं निरा द्या ना मला.
हा हा
Thank you.
हा,
आणि निरा कसा आहे?
दहा रुपये.
म्हणजे मी अर्धा प्यालो ना, नाही पाच रुपयाचा प्यालो मी.
हा हा
आता पाच रुपयाचं उरलं आहे ना, तुम्ही पण हिशोब क्लिअर करून टाका जरा, क्लिअर करून टाका.
हा, अरे
म्हणजे पाच रुपये आपण फिटच है ना.
काय बात आहे, thank you. झाला कवर टेन्शन घाललं.
हा हा तेच ना.
अरे झालं म्हणून आता हे आता सुटतंय का नाही? अरे जाम सुचत रे तुला, हे रे जाम भारी माणूस आहेस तू.
आ
Thank you thank you Bala, thank you.
बरं वाटलं ना?
एकदम बरं वाटलं.
ह्या आनंदात एक निरा द्या ना मला.
देऊ?
हा द्या ना, मस्त निरा आहे. हा thank you. अरे का बरं वाटतं हो.
हा हा, ए कुठे पैसे कोण देणार निराचे?
Thank you. चला येतो. काय आलं? चाललो मी. अरे तुम्ही फ्री दिलीत ना मला आता.
कधी बोललो मी?
अरे
बोललो रे मी तुला फिरी देतो म्हणून? ज्याला मागाशी तुला देतो नाही नाही म्हणजे का नाही, मला फुकट नाही पाहिजे, मला पैसे देणार आहे. आणि आता काय दे पैसे इकडे,
काय तुम्ही गरीबाला गंडवता हो.
दे दे पैसे.
हे का, हे हजार रुपये घ्या, ह्यातले दहा रुपये कट करा आणि वरचे सुट्टे पैसे मला द्या.
हा, सुट्टे पैसे नाहीत माझ्याकडे.
अरे आता मी किती ऍडजस्ट करू सुट्टे पैसे, मी काय करू? हे काम करा, हे घड्याळ घ्या,
हा
हे घड्याळ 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 घ्या, घड्याळ घ्या.
हा, एक मिनिट. हा
हां यातले दहा रुपये कट करा आणि बाकीचे पैसे मला परत द्या.
बरं, सुट्टे कुठे आहेत पैसे माझ्याकडे?
आता मी काय करू, घड्याळ दिलं ना.
अच्छा हा, एक मिनिट. हा, पाचशे रुपये आहेत माझ्याकडे सुट्टे.
पाचशे कसं काय?
तुमच्याकडे हे घड्याळ होतं फर्स्ट टाइम, तुम्ही माझ्याकडे दिलं सेकंड हँड, हे मी तुम्हाला परत देणार Third hand.
हां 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 हां. हे थर्ड हँड नाही आता, असं थर्ड हँड म्हणजे काय नसतं.
मग
अहो अँटिक झाला जाते.
काय बोलतो
अँटिक पीस म्हणजे अँटिक पीसची किंमत खूप जास्त असते.
काय बोलतो
आता ह्या घड्याळाची किंमत एक हजार पाच रुपये नाही राहिली, पाच पट वाढली.
मग काय
म्हणजे एक हजार पाच मल्टिपल पाच, पाच हजार पंचवीस रुपये किंमत झाली याची.
झाला? आवरी लगेच म्हणजे वारले.
अरे म्हणजे काय, तुम्ही अजून काही दिवस ठेवा, नंतर विका, इतके पैसे येतील ना, तुम्ही स्वतःच दु-, दुकान का अख्खा मॉल काढायला शपथ, करोडपती व्हाल तुम्ही.
काय बोलतो? हे हे माझं माल होणार या मॉलमध्ये मी ते हे निरा विक्री केंद्र विकू शकतो तिकडे?
अरे म्हणजे काय, दळबद्री झाला. नाही नाही बरोबर आहे. म्हणजे तुम्ही कुठे तुमचा मॉल तुम्ही कुठे विकू शकता हो.
हा हा हा, बरं बरं.
एक एक मला निरा द्या ना अजून.
Thank you. ह्याचे पण दहा रुपये कट करा आणि पाच हजार पाच रुपये द्या मला.
हा, पाच पाच हजार पाच.
हा, पाच हजार पंधरा होते ना मगाशी कट झाले, आता ह्याचे दहा रुपये कट, पाच हजार पाच.
हा हा हा, हे घ्या.
हा
पण पाच रुपये नाही माझ्या इकडे सुट्ट, थोडंसं ते ऍडजस्ट करून घ्या ना तुम्ही.
हा, असं कसं ऍडजस्ट करा? काही येडा समजला मला तुम्ही? मगाशी तुम्ही ऍडजस्ट केलं, माझी अर्धी निरा प्यायला तुम्ही पाच रुपयासाठी.
मग ठीक आहे ना, मी तुम्हाला अर्धी निरा देतो, तुम्ही प्या अर्धी.
ए नाही नाही नाही, माझं पोट भरले, मला पाच रुपये द्या तुम्ही.
सर मगापासून ढोस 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 निरा, तुम्हाला तुझं पोट भरला.
नाही नाही, मला नको, माझं पोट भरले, मला पाच रुपये द्या तुम्ही.
अरे पण मग कुठून देऊ मी सुट्टे पैसे?
नाही नाही, मला पाच रुपये पाहिजेत बस.
अरे नाही आहेत माझ्याकडे सुट्टे पैसे.
मग माझं घड्याळ द्या परत मला.
नाही चाल. अरे करोडो रुपयाचं घर अँटिक पीस आहे, मी कसं देऊ तुला?
आता अँटिक नाही राहिलं ते, अँटिक मगाशी होता, आता अँटिक जास्त जुनं झालं की नाही की भंगार होऊन जातं ते.
मग हे बोलतो,
हा, पाच रुपये किंमत आहे जास्तीत जास्त त्याची, फक्त पाच रुपये, काय येणारच नाही तो बघा.
काय बोलतो म्हणजे ते आता माल नाही होणार माझा, ते करोडो रुपये गेले
हा, चे मॉल बिल काय नाही. अहो गेले पैसे तुमचे.
गेले.
खरं ऍक्च्युली पाच रुपये भाव आहे तोपर्यंत द्या, मला मला नको आहे आता, तुमचं नुकसान होऊ नये म्हणून मी घेतो, बाकी काय नाही.
हा, thank you thank you. ते झालं तुम्ही आहे म्हणून ऍक्च्युली thank you thank you.
नाही नाही ठीक आहे, नाही नाही उपकार उपकार काय बोलताय तुम्ही?
Actually तुमचे उपकार कसं फेडू?
उपकार नाही, उपकार नाही, माझे कर्तव्यच आहे.
नाही अरे नाही यार, तुम तुमच्यासारखं देव माणूस ऍक्च्युली.
नाही, उपकार शब्द मागे घ्या तुम्ही, उपकार शब्द मागे घ्या.
अरे नाही यार, तुम्ही अरे माझ बरं बरं भलं भलं ठीक आहे, उपकार मागे घेतला म्हणजे.
नाही, उपकार शब्द मागे, उपकार शब्द मागे घ्या तुम्ही. तुम्ही एवढं केलं उपकार काय तुम्हाला वाटतं काहीतरी करावं माझ्यासाठी?
अरे म्हणजे काय, हा एक
एक निरा द्या ना मला एक ग्लास अजून. Thank you, बरं वाटलं आई शपथ.
हा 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 thank you thank you.
Thank you. हा, मस्त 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 निरा.
अरे thank you, हा thank you.
चला तुम्ही, चला.
जास्तला नाही म्हणजे खरं सांगतो तुम्हाला, आजली देव माणसं कुठे भेटत नाही हो. म्हणजे काय धंदा मस्त झालाय आपला, आहे का नाही? एक एक मिनिट, म्हणजे यो सगळ्या निरा यो पिऊन गेला नाही, याच्यात सगळे पैसे घेऊन गेला नाही, जास्त घड्याळ पण घेऊन गेला, म्हणजे माझ्या हाताला कळच नाही लागलं. जास्त परत गंडवला या वासऱ्या. थांब.